Web series, crime movies, documentaries बघून परफेक्ट मर्डर करण्याचा प्लॅन केला. प्लॅन सक्सेसही झाला, मात्र पोलिसांनी त्याचा शोध घेऊन तो उघडही केला. दिल्लीच्या गांधी विहार परिसरात ही भयंकर घटना घडली. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं की ही आग लागून झालेली एक दुर्घटना आहे, पण काही दिवसांनी पोलिसांनी तपास केला आणि जे समोर आलं ते ऐकून सगळेच हादरले. ही काही साधी आग नव्हती, एक थंड डोक्याने आखलेली हत्या होती. या खुनामागे अमृता चव्हाण नावाची तरुणी होती, जी स्वतः फॉरेन्सिक सायन्सची विद्यार्थिनी आहे. म्हणजे गुन्हा कसा करायचा, त्याचे पुरावे कसे मिटवायचे आणि पोलिसांना तपासात कसं फसवायचं हे सगळंच तिला चांगलंच माहिती होतं. या ज्ञानाचा तिने चांगलाच वापर केला, पण चुकीच्या मार्गाने. काय घडलं आणि कसा गुन्हा केला, गुन्हा करण्यामागचं कारण काय होतं, या सगळ्याबद्दल आपण जरा सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. सहा ऑक्टोबरला सकाळी पोलिसांना गांधी विहार भागातून एक फोन आला. एका खोलीत आग लागली आहे असं सांगण्यात आलं. अग्निशमन दल बोलवलं, त्यांनी आग विझवली, पण आज जे काही दिसलं तर एक जळालेला मृतदेह होता. पहिल्यांदा सगळ्यांनी विचार केला की गॅस गळती झाली असावी म्हणून स्फोट झाला, पण काहीतरी पोलिसांच्या नजरेतून सुटत होतं. खोलीतलं सामान अस्ताव्यस्त पडलेलं होतं, काही वस्तूंवर रक्ताचे ठसे होते, मृतदेहाच्या हातापायांवर जखमा होत्या, जसं काही झटापटी झाली होती. पोलिसांना लगेचच संशय आला की हा अपघात नाही तर हत्या आहे. तो मृतदेह होता रामकेश मीना नावाच्या बत्तीस वर्षाच्या तरुणाचा, जो राजस्थानचा होता आणि दिल्लीमध्ये युपीएससी परीक्षेची तयारी करत होता. रामकेश गेल्या काही महिन्यांपासून आपल्या मैत्रीण अमृता चव्हाण हिच्यासोबत त्या फ्लॅटमध्ये राहत होता. दोघं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होते, पण त्यांचा तो निर्णय कदाचित चुकीचा ठरला. मुख्य आरोपी होती अमृता चव्हाण, वय वर्षे एकवीस, उत्तर प्रदेशच्या मुरादाबाद जिल्ह्यातली रहिवासी. ती बीएससी फॉरेन्सिक सायन्सचा अभ्यास करत होती. सोबतच तिचे दोन साथीदार होते, एक सुमित कश्यप जो तिचा एक्स बॉयफ्रेंड होता आणि एल पी जी सिलेंडरच्या डिलिव्हरीचं काम करत होता, आणि दुसरा म्हणजे संदीप कुमार जो मुरादाबादचाच रहिवासी होता. या तिघांनी मिळून या हत्येची योजना आखली. अमृता फॉरेन्सिकची विद्यार्थिनी असल्यामुळे तिला गुन्हा लपवण्याचे उपाय चांगलेच माहिती होते. ती अनेक क्राईम वेब सिरीज आणि डॉक्युमेंटरीज पाहायची, म्हणून तिला परफेक्ट मर्डर कसा करायचा याचा बराच अंदाज होता. तिने ठरवलं की रामकेशचा खून करून तो गॅस स्फोट दिसावा, म्हणजे हे सगळं अपघात वाटेल आणि पोलिसांनाही संशय येणार नाही. यासाठी तिने सुमित आणि त्याचा मित्र संदीप यांना दिल्लीला बोलवून घेतलं. तिघांनी एक दिवस आधीच प्लॅन तयार केला. सुमितने गॅस सिलेंडर घेऊन जाण्याचं ठरवलं तर अमृता सगळ्या गोष्टींची वेळ निश्चित करत होती. पाच ऑक्टोबरच्या रात्री एक वाजता तिघं रामकेशच्या फ्लॅटमध्ये पोहोचले. त्यावेळी रामकेश झोपलेला होता. सुरुवातीला सगळं शांत होतं, पण थोड्याच वेळात अमृताने त्याच्याशी वाद घातला. वादाच्या दरम्यान सुमित आणि संदीप आत शिरले. तिघांनी मिळून रामकेशचा गळा दाबला, काठीने त्याला मारहाण केली आणि शेवटी त्याचा जीव घेतला. तो जागीच ठार झाला असावा असा पोलिसांचा अंदाज होता. पण त्या रात्री रामकेशला मारल्यानंतर सुरुवात झाली ती पुरावे मिटवण्याची. फॉरेन्सिकच्या विद्यार्थिनीचं हुशार डोकं वापरून त्यांनी मृतदेहावर तूप, तेल आणि वाईन ओतली. सुमितने गॅस सिलेंडरची नॉब उघडली, खोलीभर गॅस पसरला आणि नंतर त्यांनी लायटर पेटवला.
क्षणातच आग भडकली. त्यांनी दरवाजा आतून लॉक केला आणि मागच्या दारातून बाहेर पडले. काही मिनिटातच स्फोट झाला आणि सगळं जळून खाक झालं. मी पहिले सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा पोलिसांनाही वाटलं की गॅस गळतीमुळे स्फोट झाला असावा, पण तपास करताना काही गोष्टी खटकल्या. मृतदेहाच्या मानेवर हाताचे ठसे होते, जमिनीवर पायाच्या खुणा दिसत होत्या, खोलीतल्या वस्तू बिखरलेल्या होत्या, त्यावर रक्ताचे शिंतोडे होते. त्यामुळे संशयाने पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासलं. रात्री सुमारे दोन वाजून वीस मिनिटांनी दोन पुरुष बिल्डिंगमध्ये प्रवेश करताना दिसले आणि दोन वाजून सत्तावन्न मिनिटांनी एक मुलगी आणि एक मुलगा बाहेर पडताना दिसले. त्याचवेळी अमृताचा मोबाईलचं लोकेशनही त्याच भागात आढळलं. हे पुरावे पाहून पोलिसांना खात्री पटली की हा अपघात नाही तर हत्या आहे. पोलिसांनी तांत्रिक तपास केल्यानंतर सर्व आरोपींची ओळख पटली. अठरा ऑक्टोबरला अमृता चव्हाणला मुरादाबादमधून अटक करण्यात आली. तिने चौकशीत सगळं कबूल केलं, पण ही हत्या करण्यामागचं कारण काय होतं? तर अमृता आणि रामकेशचं नातं पहिल्या काही महिन्यात सगळं ठीक होतं, पण नंतर दोघांमध्ये सतत वाद व्हायला लागले. सगळ्यात मोठा मुद्दा होता तो म्हणजे खासगी फोटोज आणि व्हिडिओजचा. अमृताने सांगितलं की रामकेशने तिचे काही वैयक्तिक व्हिडिओज आणि फोटोज एका हार्ड डिस्कमध्ये साठवून ठेवले होते. ती वारंवार त्याला म्हणत होती ते डिलीट कर, पण तो ऐकायचा नाही. त्यामुळे अमृताला भीती वाटू लागली. कधी हे सगळं बाहेर गेलं तर तिचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असे वाईट विचार तिच्या मनात येऊ लागले. तिने हा त्रास तिच्या एक्स बॉयफ्रेंड सुमितला सांगितला. सुमितने तिला मदत करण्याचं आश्वासन दिलं, पण ही मदत म्हणजे हत्या होती. पोलीस कस्टडीत अमृता म्हणाली, रामकेश मला ब्लॅकमेल करत होता. त्याने माझे व्हिडिओज डिलीट करण्यास नकार दिला म्हणून मी त्याचा खून केला. तिने कबूल केलं की तिने हा खून फार विचारपूर्वक केला आणि पुरावे लपवण्यासाठी सगळं अपघातासारखं दाखवलं. तिच्या सांगण्यावरून सुमित आणि संदीपलाही अटक करण्यात आली. पोलिसांनी काही महत्त्वाचे पुरावे जप्त केले, ज्यात अमृताचा मोबाईल फोन आणि त्यातील लोकेशन डाटा, एक हार्ड डिस्क अमृताच्या खाजगी व्हिडिओजची आणि फ्लॅटमधले गॅस सिलेंडर आणि तुपाचे दारूचे डबे, सोबतच सीसीटीव्ही फुटेज हे सगळे पुरावे जप्त केले. जे संपूर्ण पुराव्यांच्या आधारे तिघांवर खुनाचा आणि पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना समजल्यानंतर परिसरातले लोक हादरले, कारण यात एक शिक्षित मुलगी जी गुन्हेगारीचं शास्त्र शिकत होती तिचाच तिने वापर खुनासाठी केला. तिचं ज्ञान लोकांना वाचवण्यासाठी नाही तर एकाचा अंत करण्यासाठी वापरले गेलं. सोशल मीडियावरही काही लोक रामकेशच्या बाजूने बोलतायत तर काही अमृताला सहानुभूती देत आहेत. पण कायद्याच्या दृष्टीने स्वतःहून जीव घेणं म्हणजे गुन्हाच आहे, मग कारण काहीही असो. अमृताच्या बाबतीत हे सगळं स्पष्ट दिसतं की तिच्यात भीती, राग आणि सूड या तिन्ही भावना एकत्र होत्या. ती आपल्या आयुष्यावरचा ताबा हरवली होती. तिला वाटलं जर मी हा माणूस संपवला नाही तर माझं आयुष्यच संपेल. पण इथे सर्वात मोठी चूक म्हणजे तिने समस्या हिंसेने सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यात तिच्या शिक्षणाचं ज्ञान मिसळलं आणि त्यातून एक प्री प्लॅन्ड मर्डर घडला. पण अगदी अमृताचं स्वतःचं फॉरेन्सिक ज्ञानही तिला वाचवू शकलं नाही, कारण पोलिसांकडे तिला पकडण्यासाठी अजून प्रगत उपाय होते. त्याचमुळे सध्या ते तिघही तुरुंगात आहेत. पोलिसांकडून तपास पूर्ण झाला असून न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आलंय आणि हे प्रकरण देशभरात चर्चेत आलंय. या घटनेमुळे नात्यातला अविश्वास स्पष्टपणे दिसून आला. स्वतःला वाचवण्यासाठी लोक कोणत्या थराला जाऊ शकतात याचं उदाहरण समोर आलंय. तुम्हाला काय वाटतं? जे अमृताने केलं ते तर चूक होतच, मात्र मृत व्यक्ती रामकेशच्या स्वतःच्या चुकीमुळे त्याचा मृत्यू झालाय की हे सगळं अमृताचा खोटा बनाव आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.